हाय फ्रेंड्स, मित्रांनो, नटखट कृष्णाचा जीवन प्रवास या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि कृष्णाचा फायनली आहे आज बर्थडे आणि माझा डेली लॉगमधला हा पहिला लॉग आहे जो कृष्णाचा बर्थडेपासून चालू झालेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर सबस्क्राईब करून नक्कीच आम्हाला कमेंट्स करा आणि कळवा, तुमचे मेसेज आमच्यापर्यंत पोचवा आणि कोण कुठून बोलत आहे हे देखील आम्हाला नक्कीच सांगा. तोपर्यंत आपण बघू शकता कृष्णाचे व्हिडिओ, कृष्णाची बड्डेची तयारी चालू होती आणि मागच्या वेळेस आम्ही बड्डे करायचं खूप ठरवलं ठरवलं होतं मित्रांनो, पण आम्ही घरी गेल्या कारणाने आम्हाला बड्डे सेलिब्रेट घरीच करावा लागला. आम्ही फायनली जिथे राहतो तिथल्या लोकांची म्हणजे आमचे जवळचे खूप म्हणजे खूप खूप म्हणजे खूप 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 चांगले लोक आहेत तिथं. त्यांचं असं होतं की कृष्णाचा बड्डे यावेळेस इथं सेलिब्रेट करायचा. मग फायनली आम्ही यावेळेस कृष्णाचा बड्डे सेलिब्रेट करण्याचं डिसिजन घेतलेलं होतं मित्रांनो. डेकोरेशन खूप सारं केलेलं होतं, कारण की ते साडेचार ते पाच वाजेपासून चालू केलेलं होतं मित्रांनो. त्यानंतर ते बलून वगैरे सगळे बाकीचे फुटून गेलेले आहेत आणि खूप ॲट्रॅक्टिव्ह डेकोरेशन होते. परत दुसरे बलून आणले आणि परत डेकोरेशन केले मित्रांनो. बाकीचे बलून फुटले, बाकीचे वरती लावले, बाकीचे कुठे लहान मुलं खूप मस्ती करत होते आणि त्या प्रकारे आमचं फायनली असं डेकोरेशन झालेलं आहे, साधं आणि सिंपल. कारण आम्ही गेलो होतो बहिणीच्या लग्नाला, तर काही फंक्शन वगैरे खूप अटेंड केलं होतं. तर अशी मनापासून इच्छा नव्हती की बड्डे असा सेलिब्रेट करायचा की तसा सेलिब्रेट करायचा. फायनली एक दिवसाआधी आम्ही तयारी केलेली आहे कृष्णाच्या बड्डेची. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर सबस्क्राईब करून कमेंट्स करायला विसरू नका मित्रांनो. बघू शकता कृष्ण इथं बसा बघा चेअरवर बसलेले आहेत आणि सगळे लोक इथं नाश्ता करत आहेत आणि कृष्णाचा बड्डेची तयारी इथं चालवली चालू आहे. सगळ्यांनी तयारी करून सगळे लोक इथं आलेले आहेत आणि कृष्ण आमचा खूप शांत बसलेला आहे. मध्ये मध्ये रडत पण होता, कारण की त्याला गिफ्ट भेटलं होतं आणि तो अत्यंतिक खुश पण झालेला होता, अत्याधिक खुश पण झाला होता. तर मित्रांनो बघू शकता इथं सगळे लोक कॉलनीतले आलेले आहेत आणि आम्ही जास्त लोकांना नाही बोलवलं, समोसे वगैरे आणि दोन केक आणले होते मित्रांनो आम्ही. तर बघू शकता.
हा चलो. मला देतोय नाही म्हणा, आजीला म्हणा. हो हो. नमक बोलते ना याच्यात काय बघ बरं, याच्यात काय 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 बघ बघ. खोल बेटा, खोल खोल. हे बघ हे बघ. भाग्यश्री, तो केक वितळेला मध्ये ठेवून दे. त्या आधी ती त्यांना द्या, मध्ये ठेवून दे, फ्रीजमध्ये ठेवून दे. काही होती ना इथं.
चला मित्रांनो, बड्डे गिफ्ट बघून कृष्णा इथं खूप खुश झाला होता आणि कृष्णाची खुशी ही गगनात मावत नव्हती. चला मग आपण भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी छान छान गिफ्ट दिले होते आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. व्हिडिओ माझे सहा ते आठ महिन्यापासून आले नव्हते, काही कारण होतं मित्रांनो, तर माझे व्हिडिओ कंटिन्यू येत असेल. चला मग लाईक, शेअर, सबस्क्राईब करा नटखट कृष्णाचा जीवन प्रवास या चॅनलला आणि आमच्या कृष्णाला असाच सपोर्ट करा आणि तुमच्या सपोर्टची आम्हाला गरज आहे, तुमच्याशिवाय आम्ही फिके आहोत. चला मग पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय तोपर्यंत.